हे सगळं करत असताना काही जण दादा आले की दादांच्या पुढं पण तिथं ते हलगी वाजत असती सगळे काही फटाके वाजत असतात माझ्याही पुढं पुढं चालायला दादाला दिसावं असं चालतं <laughs> दादाची पाठ फिरली आणि आमचे दुसरे आले की त्यांच्याबरोबर अरे काय चाललंय तुमचं एकाचं कुकू लावा माझं तरी लावा किंवा त्याचं तरी लावा काय लावलं चाताळपाना आणि मी आपल्याला जबाबदारीनं सांगतो झाकून राहत नाही आलीकड क्लिपा मी असंबोळीमध्ये असे घोमडी बैठक होती कॅमेरा नव्हता काही नव्हता आणि सगळंच आपल्या भाषेत बोलायला गेलो काय आता काय तिथं काय करावं काय धरणार माझं वाटोळ झालं परत कानाला खडाच लावला सकोल विश्लेषण विशेष मुलाखती पाहण्यासाठी सत्य सह्याद्री यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि हो बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका